जेव्हा आपण एका डेंटिस्टकडे जातो आणि ते आपल्याला म्हणतात की अमुक अमुक खर्च होईल, तुम्हाला ही ही ट्रीटमेंटची गरज आहे आणि हे पण करायचं आहे, तर आपल्या मनात हा विचार येत नाही का बरे की खरंच ही ट्रीटमेंट मला गरजेचं आहे का, एवढं खर्च मी खरंच करायला पाहिजे का, हे आपल्या मनात जरूर येतं. पण आजचा जो टॉपिक आहे आपला तो ह्याच्यावर आहे की काय ट्रीटमेंट्स डेंटलमधले हे आपण हे करायला पाहिजे, म्हणजे काय तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंट आहे आणि काय ट्रीटमेंट्स हे खरंच खर्च म्हणून बघायला पाहिजे. तर नमस्कार, मी doctor Pradyumna Doibale, practising prosthodontist and consultant implantologist, Chhatrapati Sambhajinagar. आजच्या व्हिडिओबद्दल जर बोलावं तर हा खूप एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कारण आजच्या जगामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट आणि खर्च ह्याच्यावर आपण खूप भर देतो. हेच आपण डेंटल ट्रीटमेंट्समध्ये पण लागू करतो. तुमच्यासाठी काय ट्रीटमेंट्स हे इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे असे कोणते ट्रीटमेंट्स जे केल्याने तुम्हाला फायदा होईल व पुढे खर्च वाट लागणार नाही, ह्याच्यासाठी आज ह्याच्यावर मी थोडं बोलेल. तर पहिली ट्रीटमेंट आहे स्केलिंग आणि क्लिनिंग. म्हणजे जेव्हा आपण दात घासतो तरी तुम्हाला दिसतं की दात पिवळे असतात, पूर्णपणे मळ निघत नाही आणि हिरड्या सळसळ करतात. तर स्केलिंग आणि क्लिनिंग या प्रोसिजरमध्ये आपण कुठे मळ जमला असेल या कुठे आपल्याकडे असा पिवळं पिवळं दगडासारखं एवढा असा एक कडक मळ असतो, तो काढण्यासाठी प्रोफेशनल क्लिनिंग लागत असते. हे जर तुम्ही आज नाही काढलं तर पुढे जाऊन हळूहळू हिरडीवर प्रेशर येतं, ज्यामुळे हिरडी खाली खाली सरकते, ज्याला आपण गम रिसेशन असं पण म्हणतो. त्याच्यामुळे दात हलायला लागतात आणि उद्या जाऊन हे दात पडतात. इथपर्यंत आपलं बिघडू नये यासाठी आधीच क्लिनिंग आणि स्केलिंग केलं तर मग तुमचा पुढचा खर्च वाचतो आणि हिरडीची तुमची हेल्थ ही चांगली राहते. दुसरी प्रोसिजर जी इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे फिलिंग. जर तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये कुठे कीड असेल या कॅव्हिटीज असतील तर त्याची पटकन ट्रीटमेंट करून घ्या, कारण जर ती कीड वरच्या वरती म्हणजे एनॅमलमध्ये असेल तर ह्याला फिलिंग करून आपण इथेच ह्याला थांबू शकतो. जर ही कीड अशीच राहिली तर ही दाताच्या नस म्हणजे पल्प इथपर्यंत जाते आणि मग दात ठणकतो, तुम्हाला सेन्सिटिव्हिटी वाढते, त्याच्यासोबत कुठे पू जमतं आणि कधी कधी दात काढायची पण वेळ येते. इथपर्यंत जर गोष्ट जाऊ नसेल तर पटकन फिलिंग करून घ्या, हे आपल्यासाठी खूप उपयोगाचं आहे. तिसरी गोष्ट जी आपल्याला लागते ती म्हणजे दात जर मिसिंग नसेल, तुम्हाला दात नसेल तर तो दात बसवून घेणे. आपल्याला समोरचे दात हे हसल्यावर छान दिसावे व मागचे दात हे खाण्यासाठी उपयोगाचे असतात. तर जर तुम्हाला मागे कुठे दात नसेल तर इम्प्लांट या ब्रिज या कॅप्स हे तुम्ही बसवून तुम्ही वापस तुमचं जेवण नीट सुरू करू शकता. जर तुम्ही दात नाही बसवला तर त्या जागेमध्ये बाजूचे दात ती जागा वापरायला सुरू करतात, म्हणजेच ते दात वाकडे होतात आणि दाते वाकडे झाल्यावर मग अन्न फसतं, वापस दोन दातांच्या मध्ये कीड लागायला सुरू होते आणि वापस मग तुम्हाला फिलिंग, रूट कॅनल प्रोसिजर हे सगळं खर्च वाढत जातो. म्हणून जर तुम्ही काही कारणास्तव दात काढला असेल या दात आलाच नसेल आणि तुमच्याकडे मिसिंग स्पेस असेल तर तिथं दात जरूर बसवून घ्यावे.
शेवटची गोष्ट जी खूप इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे दातांमध्ये गॅप्स असेल तर ते नीट करून घेणं. तुमच्या समोरच्या व मागच्या दातांमध्ये जर कुठे गॅप असेल तर ही गॅप आपण बंद करून घ्यायला पाहिजे. याचं कारण असे की जर ते गॅप तशीच राहिली तर उद्या जाऊन तिथे अन्न अडकतं आणि अडकलेलं अन्न काढण्याच्या ह्याच्यात आपण जेव्हा पिन या आपण टूथपिक्स वापरतो या ब्रशेस वापरतो, अशा वेळी तिथे हिरडीला इजा होते आणि ती गॅप वाढत जाते. नॅचरली नैसर्गिक पद्धतीने जर आपल्याला गॅप बंद करायचे असेल तर ह्याच्यासाठी आपण ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट करू शकतो, म्हणजेच ब्रेसेसची ट्रीटमेंट. आधीसारखं जसं ब्रेसेसचे ट्रीटमेंट ह्याच्यात आपल्याला फक्त मेटलचे तार बसवायचे, तर आता तसं नाही. आता खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यात आपण अलायनर्स करू शकतो. सिरॅमिक म्हणजे दाताच्या रंगाचे ब्रेसेस पण येतात. बरेच ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत ज्यामुळे आपलं सोशल लाईफ हे हॅम्पर होत नाही आणि आपण नीट आपले दातांचे फटे बंद करू शकतो. ह्याचा एक प्लस पॉईंट असा पण आहे की जर तुमच्या समोरच्या दातांमध्ये फटी असेल तर ते पण जसे आधी तुम्ही जसे लहानपणी होता तसेच पूर्ण वापस तुमचं यूथ हे वापस आणता येतं. हे सगळे ट्रीटमेंट इन्व्हेस्टमेंट्स म्हणून आपण बघू शकतो. आता काय ट्रीटमेंट्स असे आहे जे की खरंच खर्चिक आहे आणि गरज नाही? तर पहिली ट्रीटमेंट आहे टीथ व्हाईटनिंग. काही लोकांचे दात हे नैसर्गिक पद्धतीनेच पिवळे असतात, तर ह्यांना टीथ व्हाईटनिंग करणं हे गरजेचं आहे का? तर असं नाही. तुमची इच्छा असेल आणि आपला ट्रेंड आहे, आपण कोणाकडे बघतो आहे की बाबा मला ह्या हिरो या या ॲक्ट्रेस या तुम्ही ज्याला आयडल मानतात त्यांच्यासारखे मला दात हवे असतील तर टीथ व्हाईटनिंग ही आवश्यक प्रोसिजर आहे. पण टीथ व्हाईटनिंग नाही केल्याने काही बिघडतं तर असं नाही. दुसरी प्रोसिजर म्हणजे यूट्यूब या मग सोशल ट्रेंड्स फॉलो करणं. तुम्ही बघत असाल की यूट्यूब या इंस्टाग्रामवर आजकाल खूप छोटे छोटे शॉर्ट्स येतात ज्याच्यामध्ये झटकन पद्धतीने व्हाईट एकदम विनियर्स देतात या एकदम असे टीथ व्हाईट करून टाकतात. तर ह्याच्याने होतं काय, आपण हा ट्रेंड फॉलो करायचा जर आपण ठरवलं असेल, विनियर्स आणि व्हाईटनिंग हे ट्रीटमेंट तुमच्या दातांसाठी तसे आवश्यक नाही. दातांमध्ये फट्टी असेल, गॅप असेल, फंक्शन करण्यासाठी गरज असेल तर आपण नक्की विनियर्सचा विचार करावा. पण फक्त ट्रेंड फॉलो करण्यासाठी करायचा असेल तर मी म्हणेल की हा नक्की खर्च आहे. आता तुमच्यासाठी काय खर्च आणि काय इन्व्हेस्टमेंट हे जर आपल्याला अ, ठरवायचं असेल या आपल्याला याच्यावर विचार करायचा असेल तर तुमच्या जवळच्या डेंटिस्टला नक्की भेटा. आम्ही क्रांती डेंटल केअरला पण तुमची पूर्ण मदत करू शकतो. नमस्कार.